हॅलो, नमस्कार. स्टँड ತಗೊಂಬ ಹೋಗು ಕುಂದ್ರಾಗತ್ತೆ. स्टँड ತಗೊಂಬ मी. वाटण्याचा डोलतय ग. लाईक करा मित्रांनो. आज लयच मस्त मेकअप केला आहे. लयच मस्त नाही, मस्त दिसत आहे. Thank you. ए संपू ए ना तू लाईक करा लाईव्हला. चल करो. आज अमावस्या आहे. चहा पाणी झालं? तुमचं झालं का चहा पाणी? हो, बर. करा लाईक करा, लाईव्हला लाईक करा की. मस्त है तेरा मस्ताना. आज अमावस्या आहे, श्रावणची लास्ट अमावस्या. मग काय नवीन जुनं? काय नाही नवीन जुनं, हाय तसंच. बर, जेवण वगैरे झालं का नाही? हाय.
हॅलो, नमस्कार, जय मल्हार. एस एस, जेवण वगैरे झालं का नाही? लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक करा. इंग्लिश में कमेंट मत करो, मुझे इंग्लिश नहीं आती है. हिंदी नहीं तो मराठी में करो. आज मेकअप करण्यामागचे कारण काय आहे? कुठं जात आहे का? मेकअप वगैरे काही केलं नाही. एस एस, मेकअप केला नाही. पावडर लावलं, कुंकू लावलं आणि गंध लावलं, लिपस्टिक लावलं, संपलं. 4L काय दिसत आहे की नाही? आज अमावस्या आहे, चेहरा फ्रेश आहे, कारण आज काही टेन्शन नाही ना, म्हणून. काय मेकअप वगैरे केलं नाही रे बाबा. कुठलं मेकअप करायची आमची हैसियत आहे का? मेकअप करत नाही मी, फक्त पावडर वापरते. लय झालं तर फेअर लवली, झालं. का हो, का हो? नाही मग काय, खरं असल्याला सांगते. लाईक करा, लाईव्हला लाईक करा मित्रांनो. जेवण झाले का आपले? नाही, नाश्ता झालाय. बर बर. हा, जेवण झालं का? नाही, नाश्ता झालाय हो, चहा टोस्ट. तुमचं झालं का जेवण? लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. सपोर्टची खूप गरज आहे. Hello, good morning. हो, बर, आज श्रावण महिना संपला आहे. हा, अमावस्या आहे ना आज. श्रावण महिना संपलं. अमावस्याला देवाला जायची होती. अजून जायचं होतंय का नाही काय माहिती. मटन बिर्याणी. ए बाबा, मटन बिर्याणी म्हणजे कुठलं काय मटन का लटन? ए सुमा, आम्हाला चालत नाही ते मटन वगैरे. शाकाहारी, शुद्ध शाकाहारी, मांसाहारी नाही, शाकाहारी, फक्त शाकाहारी बरं का. खाणारे खात्यात. सुकट, सुकट कट म्हणजे काय? सुकट म्हणजे काय? Vitthal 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 Vitthal. Like करा, लाईव्हला लाईक करा. याने तो हँग हिंग हिंग इंग्लिशमध्ये कमेंट टाकू नका रे देवांनो. हाय श्रीराम. हाय हाय. लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब. हाय ताई, हाय चैतन्य भाऊ. आपलं कोणते गाव आहे? माझं गाव सोलापूर आहे. Bye bye. कसे हो? मैं सोलापूर जिल्हा से. मटण खाऊन जाड झाली का? काय करत आहे? काय नाही बघा चैतन्य भाऊ, बसले हो लाईव्ह घेत. तुमचं सांगा, चहा पाणी नाश्ता जेवण वगैरे झालं का नाही? काय झालं? अरे VI, काय झालं? इंग्लिशमध्ये कमेंट टाकू नका.
लाईक करा. लाईव्हला कुणीच लाईक केला नाही. फक्त एक लाईक पडलाय, दोन लाईक पडलेत फक्त. आज सकाळी व्हिडिओ नाही टाकला. नाही अजून. 12:30 नंतर पडतेत माझे व्हिडिओ, कारण सकाळ सकाळ कामात असतंय ना. नाहीतर ह्या टायमाला लाईव्ह घेत बसले तर एक तास ह्याच्यातच जात आहे माझं. मराठी शाळा, हां, त्यात काय नाही, अजून टाकला नाही. आणि मोठं व्हिडिओ टाकणार आहे आज संध्याकाळी 7:30ला. चेकआउट करा सर्वांनी. नमस्कार दीदी, मुलांचे नाव काय आहे? मुलगाचं नाव आहे मलकारी, त्याला म्हणतो आम्ही श्री. त्यानं गेला शाळेला आता सध्याला. ही आहे सौम्या, ह्याला म्हणतो आम्ही स्वीटी जानू. मुलगी आहे मुलगी. <laughs> मुलगा गेला शाळेला. लाईक केलं दीदी, thank you, धन्यवाद दादा. ही काय ही बर का? मराठी शाळा असल्यावर काय होतंय? तुम्ही कुठे राहता? मी सोलापूर जिल्हा. हाय हाय दम. इंग्लिशमध्ये कमेंट टाकू नका. लाईक करा, लाईव्हला लाईक करा फटाफट. काय करू शॉर्ट व्हिडिओ टाकून तर काय करू? शॉर्ट व्हिडिओ टाकल्यावर पण ते व्ह्यूज येणार, कोणी बघिना, शेअर करीना, कमेंट करणं काहीच नाही. शॉर्ट व्हिडिओला कालचे शॉर्ट व्हिडिओ बघा की कितीच गेलाय. लय झालं तर 30-40, लय लय झालं तर 400-500 याच्यापर्यंतच पळतात. तुम्ही कुठे राहता? मी सोलापूर जिल्हा. पाऊस आहे का आज तिकडे? नाही. जय महाराष्ट्र शासन. चैतन्य सानप कुठं बोलतात? चैतन्य सानप कुठे बोलतात? लाईव्हवर बोलालेत. जय महाराष्ट्र शासन, जय महाराष्ट्र. मग पाऊस आहे का तिकडे आज? तिकडे आज नाही पाऊस, ऊन पडलंय. तुम्ही कुठे राहता? मी सोलापूर जिल्हा. लाडकी बहीण योजना पूर्ण फायदा होतो आहे का आत्ता? हो, मला तर फायदा झालाय, सोडलेत पैसे मला तर. बाळेवाडी आपल्याला तिकडे ना लातूर. हां, नगर बाळेवाडी, नगर बाळेवाडी म्हणे चेतन भाऊचं. बाळेवाडी कुठे आहे दादा? चेतन भाऊ कुठं आहे बाळेवाडी सांगा त्यांना. लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब. लाईव्हला लाईक केलं का दादा लोकांना?
गणपतीचं शूट केलंय मी काल, मोठे व्हिडिओ. तुम्ही चेकआउट करा, कारण काल आम्ही जाऊन गणपती बुकिंग करून आलंय आणि गणपतीसाठी डेकोरेशन करायचं असतंय ना, ते सामान आणलेलं आहे काल, ते सगळं शूट केलेलं आहे. तुम्ही चेकआउट करा रात्री 7:30 नंतर. सरकारी रेशन, त्यात काय सरकारी रेशन म्हटलं तर सरकारी रेशनमध्ये किती ताकद असतंय तुम्हाला कुठं माहिती आहे? नगर तालुक्यात खुंडगाव बाळेवाडी. तुम्ही कुठे बोलतात? आजचं ब्लॉगिंग चेकआउट करा बरं का. खरं मी गणपतीचं शूट केलंय, तुम्हाला गणपतीचा चेहरा दाखवणार नाही, सरप्राईज ठेवणार आहे मित्रांनो. सासू सासरा आहे का तुम्हाला? आहेत की, सासू सासरा आहेत, त्यांनी गावाकडे राहतात. का हो दादा, सासू सासऱ्याला विचारत आहे. सपन काय काम धंदा करता? सनप, सनप, सनप कोण आहे? काय काम धंदा करता? कोणाला विचारत आहे? खूप लांब आहे तुम्ही. राजेंद्र पालवे. सकाळीचे काम झाले का ताई? हो, लवकरच होते. तर लय झालं तर टाइम माझं कामाचं 10. रविवार दिवशी वेळ होत आहे बघा कामाला माझी. नाश्ता टाइमपास होतो. दादा, मी 12वीला आहे. म्हणजे श्रीला डबा बांधायचा असतंय ना, म्हणून लवकरच होतंय माझं स्वयंपाक. रविवार दिवशी पोरं सगळे निवांत झोपलेले असतात, तर काही टेन्शन नसतंय कामाचं. वेळ होत आहे त्या दिवशी.
लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. बोर्डाची परीक्षा येणार आता. होय, मग बोर्डाची तर परीक्षा असणारच. चैतन्य भाऊ, तुम्ही काय करता पालवे? ಕಣ್ ತೆರಿ, ಕಣ್ ತೆರಿ, ಕಣ್ಣಾಗ ಹೋಗಿ ಲಾಲಿಪಾಪ್ ಅದ. ಕಣ್ ತೆರಿ, ಕಣ್ ತೆರಿ, ಕಣ್ ತೆರಿಲ್ಲ. ಲಾಲಿಪಾಪ್ ಅದ ಕಣ್ಣಾಗ. ತೆಗಿಲೇಬೇಡ, ಇರ್ಲಿ ಕಣ್ಣಾಗ. ಇಲ್ಲ ನೋಡಿ. लाईक करा. हो, जातो की भगवान गड. ए दम, मी शेती करतो स्वतः. हा, दम. कामाला लक्ष देऊन उपयोग नाही. अभ्यास करून आपल्याला भविष्यात आपल्या हातात आहे. हो का? मी पण शेतकरीच आहे पालवे दादा. दुसरीकडे लक्ष देऊन उपयोग नाही दादा. त्यांनी कुठं दुसरीकडे लक्ष द्यायला तोय? मी व्हिडिओ संपवणार आहे ताई. मी राजेंद्र पालवे सोबत बोलत आहे. बोलवा, बोला बोला मग. तुमची बोलायचं झालं असेल तर सांगा मला. लाईव्ह संपवणार आहे मी, नंतर घेणार आहे 11, 11:30ला. बर चला, बाय.